आणि म्हणून सांगतो, हे नुकसान झालेलं आहे. असं नुकसान पुन्हा आपल्या लोक विधानसभा मतदारसंघाचं आंबेगाव तालुक्याचं होता कामा नये. विचार करा, जर आज सत्ता आपली आहे, देवेंद्र फडणवीस आहेत एका बाजूला, एकनाथ शिंदे आहेत, आपले पालकमंत्री अजितदादा आहेत, ही सत्ता असताना जर आपला जर उमेदवार दुसरा निवडून आला असता आमदारकीला, तर ह्या तालुक्याचं काय झालं असतं? तुम्हाला आम्हाला विचार सुद्धा करता येणार नाही. तुम्ही आम्ही सगळ्यांनी कुठेतरी जोर लावला कार्यकर्त्यांनी आणि ठरवलं की नाही, काही केलं तरी आपल्याला हा जागा सोडू द्यायची नाही, म्हणून आपण सगळ्यांनी जोर लावला. मी माझा पराभव विसरून, सगळं काही विसरून मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीमध्ये उतरलो. सगळे तुम्ही उतरलात आणि थोड्या मतानं का होईना आपण निवडून आलो. तसंच हे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, सत्ता पुन्हा आपलीच आहे. आपले नेते, पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा जिल्हा परिषद पुणे ही आपल्याच ताब्यात असणार आहे. पंचायत समितीचा सभापती सुद्धा आपलाच असणार आहे. फक्त माझी एकी एवढीच अपेक्षा आहे, आंबेगाव तालुक्यामधल्या 5 जिल्हा परिषद गटापैकी पाचीच्या पाची आपल्या आल्या पाहिजे, ही आपल्याला मला सगळ्यांना विनंती करायची. आणि अवघड आहे असं काही नाही हो, आपल्याला वेळ आहे. मतदारसंघ मोठे नाही आहेत. प्रत्येक कार्यकर्त्याला मला विनंती करायची की तुम्ही मनावर घ्या, आम्ही मनावर घेतलंय. कार्यकर्त्यांना ठरवलं की नाही, काही करून माझा गट, माझा जिल्हा, माझा गाव, माझा पंचायत समिती गण हे मिळवायचंच, असा जर मनापासून एक ठाम निर्धार केला तर काही अवघड नाही, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. फक्त तुम्ही ठरवायचं की करायचं आम्हाला. तुमच्या मनानं निर्णय ठरवला तर मतदार ठरवतील. मग त्या दिशेनं काम करायला गेलं तर उगाच आपलं बाजार फिरणं, घोडेगावला जाणं, मंचरला जाणं यापेक्षा आपापल्या गावामध्ये आपण जर थांबून राहिलात, मतदारांची ओळख करून घ्या. गावागावामध्ये आपली ओळख तर असतेच, परंतु त्यांच्या काय अडचणी आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. वेळ आहे अजून, महिना 2 महिने तरी अजून निवडणुकीच्या मतदानाला वेळ आहे. समोर त्यांचं मी ऐकलं, सगळेजण मिळून एकत्र येणार आहे.
पण महाभारतामध्ये पांडव 5च होते आणि कौरव 100 होते. जरी 100 जरी असले तरी निवडून आम्हीच येणार, आपणच येणार, राष्ट्रवादीच येणार याची मला पूर्ण खात्री आहे. कालपासून आम्ही दौरा चालू केला. त्या दिवशी आमदार साहेबांना आम्ही प्रमुख कार्यकर्ते बसलो. येणाऱ्या 10 दिवसाचा प्रोग्राम ठरवला की येणाऱ्या 10-12 दिवसामध्ये कुठं जायचं, कुठल्या गावाचा दौरा करायचा. त्या नियोजनाप्रमाणे काल मी आणि आमदार साहेब आणि काही प्रमुख कार्यकर्त्यांनी सातगाव पठारची गावं घेतली. अरुण गिरे असतील, काका असतील, बंटी पाटील असतील, त्यांनी पेठ निरगुडसर गट घेतलाय आणि सोमवारपासून पुन्हा हे दौरा चालू राहणार आहे. तुम्ही सगळ्यांनी गांभीर्यानं आता हे येणारे महिना 2 महिने वेळ काढा, बाकीची कामं राहू द्या. 5 वर्ष आपल्याला कामच करायची, शेतीची कामं असतील, घरातली कामं असतील, ती 5 वर्ष आपल्याला तीच करायची आहे. तर येणारा महिना 1.5 महिना फक्त पक्षासाठी द्या, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण पुन्हा एकदा चांगला निर्धार घेऊन इथून जाल की आपल्याला ही निवडणूक जिंकायची, मोठ्या फरकाने जिंकायची, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.